नमस्कार, <clears throat> ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट गोल्डी आज तुम्हाला नेहमीचा साधा गोड पदार्थ दाखवणार आहे. आता हिवाळ्यात गाजर येतात ना, तर गाजराचा हलवा, पण तो माझ्या पद्धतीने. हा जो बाहेर होतो तसा नाही, अर्थात इंग्रेडियंट्स तेच आहेत, थोडासा फरक आहे, ते आपण बघू. आणि याच्यासोबत ह्या गाजराच्या हलव्याची गोष्ट पण ऐकूया. चला आता आपण स्वयंपाकघरात जाऊन सारं सामान बघूया. या गाजराच्या हलव्याच्या गोष्टीमध्ये असतं गाजर करण्यामध्ये गाजर किसणं. तर मी काय केलं, हे गाजर किसलं आणि सरळ सरळ वाफवून घेतलं. आता हे वाफवलेलं गाजर असतं ना, तर याला खूप वेळ आपल्याला शिजवावं लागत नाही. एकतर गाजर हलव्याची हिट आहे, दुसरी गोष्ट हे काय झालं, मी वाफवल्यामुळे याच्यामध्ये ना जे याचे सगळं जे मिनरल्स आहेत ते सगळे तसेच्या तसेच राहिले, त्यातलं काहीही कमी जास्त झालं नाही, त्याच्यातच इंटॅक्ट राहिलं. आणि हे गाजर ऑलरेडी मऊ शिजलं आहे. आता आपण हलव्याला सुरुवात करूया, हलव्याच्या रेसिपीला. याच्या खाली मी पॅनखाली गॅस लावतो. आणि आता मी हलव्यात काय टाकणार आहे, मी तुम्हाला जे म्हटलं की मी थोडासा फरक करणार आहे, तर तो तुम्ही पहा आणि नंतर तुमच्या लक्षात येईल की हा गाजरचा हलवा नेहमीच्या हलव्यापेक्षा टेस्टी लागतो. गाजर हलव्याला आहे काजू, बदाम, हे थोडं काकडीचं बी घेतलं आहे, साखर आणि हा सुका नारळ घेतला आहे. पण याच्यात मी आणि ही दालचिनी पूड आणि ही वेलची पूड या दोन पुडी मी घेतल्या. पण हा गाजर हलवा करताना मी यामध्ये 1 चमचा रवा, बारीक रवा आणि 1 चमचा बेसन टाकणार आहे भाजून. कारण त्याने काय होईल, ते जर आपण टाकलं ना तर तो खूप छान असा नटी फ्लेवर त्याला येतो, खूप छान वेगळाच लागतो खायला. आता बघा, मी हे 2 चमचे तूप घालते याच्यात आणि आता हे तूप आपलं गरम झालेलं आहे. तर आपण असं करूया, आधी आपण रवा टाकूया, कारण रवा भाजायला जरा वेळ लागतो आणि रवा थोडासा याच्यातच असा जरा लालसर होत आला की मग बेसन टाकू. कारण काय होतं, बेसन लवकर भाजलं जातं आणि गरम रवा आणि तुपामध्ये हे बेसन छान भाजलं जाईल. तर बघा आता तुम्ही, थोडासा हा लालसर रंग आला ना, मी मोठाच गॅस ठेवला आहे, मला रवा लवकर भाजायचा आहे. आता मी गॅस कमी केला आहे आणि मी याच्यामध्ये बेसन टाकते.
खूप छान याचा खमंग वास सुटला आता आणि खूप लवकर होतो. फक्त एवढंच आहे की गाजर तुम्हाला वाफवून घ्यावं लागतं, कारण आपण याच्यात खवा बिवा काही टाकणार नाही. खवा नाही आहे मग आता पर्याय काय? खव्याला पर्याय तो, कारण खव्यामुळे नटी फ्लेवर येतो ना. मग आता नाही आहे खवा तर काय करायचं? आणि प्रत्येकाच्या घरी असतोच असं नाही, पण बेसन मात्र प्रत्येकाच्या घरी सापडू शकतं, रवा प्रत्येकाच्या घरी सापडू शकतो. आता हे गाजर मी यात टाकते. आपण अर्धच गाजर यात घालणार आहोत. आता काय होईल, हे ओलसर गाजर यात घातलं ना तर हे काही जळायची भानगड नाही आहे. बेसन आणि रवा तुम्ही बघू शकताय, आपला मस्त हा हलवा तयार झाला. आता आपल्याला याच्यात टाकायची आहे साखर. साखर टाकली की ती येईल पाकावर, आणि साखर पाकावर येईल तर ती वितळेस्तवर आपण मग गाजर हलव्याची गोष्ट बघणार आहोत. साधारणपणे हा मी हे घेतलं आहे, मोजूनच घेतलं तर हे 4 वाटी ॲक्च्युअली माझा गाजराचा किस होता. मी आता 1 वाटी साखर यात टाकली आहे. तुम्हाला थोडं जास्त गोड वाटत असेल तर बघा. आता हा छान मिळून आला, याचा पाक सुटतो. थोडी अर्धी वाटी साखर मी परत थोडीशी टाकते, कारण माझ्या वाट्या पण छोट्या छोट्या आहे. आता यामध्ये थोडंसं काकडीचं बी, थोडेसे बदाम, थोडा काजू. मी याच्यावर थोडंसं झाकण ठेवते. गॅस पूर्ण सीम आहे.
तर ऑटोमन साम्राज्य होतं. ही इराण, इराक, अफगाणिस्तान आणि उझबेकिस्तानमध्ये गाजर सापडले. त्या काळात ऑटोमन साम्राज्य होतं. ऑटोमन साम्राज्याचा 10वा एक सुलतान होता, त्याचं नाव होतं सुलेमान. फार गोड आवडायचं खायला, खूप गोड, आणि गोड खूप खायचा. तर तो इतका शौकीन होता गोडाचा की त्यांनी काय केलं, एक त्याची रसोई, ते जे रोजची रेग्युलर मांस आणि तिखट मीठ असं जी होती ती, आणि एक रसोई त्यांनी ठेवली होती गोडाची. तर त्या गोडाच्या रसोईला ते हलेवा रसोई म्हणत, हो हलेवा रसोई असं त्याचं नाव होतं. त्याच्यामध्ये सगळे गोड पदार्थ होत असत. आता आणि त्यांच्याकडे उपास असतात. जेव्हा उपास सुरू होत तेव्हा हे म्हणजे सुलतान लोक किंवा जे त्यांचे जे धार्मिक उपास होत तर त्यात ते मांस त्यांचं खायचं नाही, असं त्या काळात काही होती पद्धत. तर आता राजा तो, त्याला गोड खायचं होतं, पण रोजचं रोजचं ते खाऊन उपासाचंही मग कंटाळा आला. एक दिवस त्याने स्वयंपाकाला बोलवलं दरबारात. तो आला स्वयंपाकी, आज कुछ तो भी नया बनाओ जो हमने कभी खाया नहीं है. राजाची लहर, तिने केला कहर. आता काय करायचं? स्वयंपाकाले झाली घाई आणि काय करू बाई. गेला तो स्वयंपाकघरात. मग सगळं त्यांनी मागवल्या, भाज्यान खवान तूप अन हेन तेन सगळं मागवलं, पण त्याला काही सुचेना. कारण 9व्या शतकामध्ये जेव्हा हे गाजराचं शेती त्यांनी केली त्यावेळेस ते गाजर फक्त त्यांच्या त्या तिखट मीठ किंवा मांसाच्या याच्यामध्ये वाटून, गाजर वाटून किंवा गाजराची चटणी किंवा सॅलडसारखं गाजर ते खात. आणि त्यांनी त्याला हेही म्हटलं की मी जो पदार्थ मी कधीच खाल्ला नाही आहे तो तुला करायचा आहे. मग आता याला राजाची लहरच म्हणावं लागेल की नाही. तो घाबरला. पण मग त्यांनी विचार केला की यांनी कधीच खाल्लं नाही आणि गाजर आपण तिखटात वापरतो. त्यांनी सरळ ते गाजर घेतले, ते किसले, त्यांनी दुधात शिजवले. मग त्या काळात गूळ आणि खजूर, गुळाचा पाक आणि खजूर आणि मग सगळे सुकेमेवे. बरं, त्या काळात जे गाजर मिळायचे ते दोन रंगात मिळायचे, एक म्हणजे काळपट गाजर आणि एक असं जांभळ्या रंगाचं गाजर. तर ते जांभळं काळपट तो असा चांगला असा त्याचा हलवा केला आणि मग त्या हलव्यावर त्यांनी सगळे सुकेमेवे सजवले, काजू पांढरे, बदामाचे तुकडे आणि पिस्ते काय काय, आणि तुपामध्ये ते असं छान सुटलेलं मस्त. आणि मग सुलतान बसला जेवायला आणि मग त्यांनी तो पाहिलं आणि तो खूप प्रसन्न झाला. तर सुलतानाकडे एक मोहम्मद अल हसन अल करीम नावाचा एक रायटर होता. त्या काळात सगळे ते रायटर ठेवायचे. तर त्याच्या त्या किताब ए ताबीज ताबिक किताबेचे ताबिकमध्ये त्यांनी हा जो गाजराचा हलवा आहे याच्या संदर्भात लिहून ठेवला आहे. त्या सुलतानामुळे आपल्याला हा गाजराचा हलवा खायला मिळाला. आणि नंतर काय झालं, 11व्या शतकात मग आता हे लोक व्यापारीच होते, मग कारण की यांची उपजीविका व्यापारावर, शेती तर काहीच नव्हती, जे काही जंगलात उगवायचं तेच. तर त्यांनी त्याचं कल्टिवेशन केलं गाजराचं आणि मग ते त्यांनी युरोपातही विकलं आणि भारतातही आलं, भारतातही त्याचं कल्टिवेशन झालं मग जेव्हा त्यांचं साम्राज्य इकडे आलं. आणि ते जे डच व्यापारी होते त्यांनी 17व्या शतकामध्ये मग याच्यापासून डिझर्ट बनवलं. मग त्यावेळेस गाजरावर संशोधन केलं गेलं आणि संशोधन म्हणजे गाजराच्या वेगवेगळ्या जाती त्याही काळात शेतकरी चांगलेच होते. तर मग ऑरेंज गाजर आणि लाल गाजर आपल्या भारतात तयार झाला. तर डचांचा तो एक king of orange William III तो होता. तर त्याच्यासाठी, त्याच्या म्हणजे स्वागतासाठी म्हणा किंवा काही त्याचं फंक्शन होतं, त्यात त्यांनी हा गाजराचा हलवा केला. मग यांचं पाहूनच, मुस्लिमांचं पाहूनच तेव्हापासून हे कॅरेट डेझर्ट खूप प्रसिद्ध झालं. आता या गाजराचं ग्रीक नाव आहे कॅरोटॉन आणि याचं नंतर जे हे झालं म्हणजे लॅटिन नाव झालं कॅरोटा, फ्रेंच नाव कॅरेटी, कॅरेटी डबल टी डबल ई, आणि आपण म्हणतो कॅरेट. अशी ही गाजराची गोष्ट. सुलतानाची लहर आणि तिने केला कहर. आज आपण मस्त ते गाजराचा हलवा खातोय. आपल्या गाजराच्या हलव्याकडे जाऊन बघूया. मस्त मस्त बघा, खूपच सुंदर. आता आपण कधीही गरम गोष्टीमध्ये सुगंधी गोष्टी टाकायच्या नाही. हे असं मी गॅस बंद केला होता तुम्हाला गोष्ट सांगायच्या वेळेस. आता बघा, ही वेलची पावडर आणि ही दालचिनी पावडर ही आता मी यात टाकणार आहे. कारण तुम्हाला जेव्हा मी गोष्ट सांगायला घेतली तेव्हाच मी गॅस बंद करून आली होती. म्हणजे अक्षरशः 5 मिनिटात हा गाजराचा हलवा तयार झाला. का 5 मिनिटात तयार झाला? कारण मी गाजर वाफवून घेतलं होतं. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं मी माझ्या पद्धतीने आपण करूया. अतिशय मस्त सिल्की गाजर हलवा आणि घट्ट हा फ्रीजमध्ये ठेवला तर घट्टच होणार आहे, कारण आपल्याकडे खवा नाही. मग खव्याच्या ऐवजी मी तुम्हाला हे दाखवलं. आता आपण हा गाजर हलवा आपला छानपैकी याचं प्लेटिंग करूया.
अगदी सहज निघाला आणि मस्त सिल्की झाला आणि थंड झाला. फ्रीजमध्ये ठेवला तर तुम्ही याच्या वड्या पण करू शकता, इतकं छान हे झालेलं आहे. तर आता हा आपला गाजर का हलवा, हिंदी चित्रपटसृष्टीतला नायकाच्या आवडीचा फेमस गाजर हलवा. मग आता मी हे थोडंसं खोबरं याच्यावर टाकलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खोबरं भाजून घ्या, पण माझ्याकडे हे व्हाईट खोबरं मी विकतच आणलेलं होतं. आणि याच्यावर थोडासा काजू आणि हा थोडासा बदाम आणि या थोड्याशा पुन्हा थोड्या बिया काकडीच्या. बरेचदा काजू नसताना काकडीच्या बिया वापरून ग्रेव्ही 5 स्टार हॉटेलमध्ये केली जाते. तर आता तुम्हाला ही गाजर का हलवा ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना, आजची 5 मिनिटात खरोखरच झाला, कारण गाजर उकडलेलं होतं, साखर वितळचा पाक झाल्यावर मी गॅस बंद केला. म्हणून तुम्हाला मी नेहमी म्हणत असते की बनाइए, खाइए, खिलाइए, अपनी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर भेजिए. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. गाजराचा हलवा खूप मोठ्या प्रमाणात करायचा असेल तर गाजर किसून जर फ्रीजमध्ये ठेवलं ना तर ते गाजर 2-3 दिवस छान राहतं, पण फक्त घट्ट झाकणाच्या डब्यात ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही. मग तुम्ही त्या दिवशी गाजर सकाळी वाफवून चाळणीवर मस्त गाजरचा हलवा करू शकता. आणि खवा नसेल तर बेसन आणि रवा घालून तुम्ही हा गाजरचा हलवा करून पहा. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही मनापासून माझी ही रेसिपी शांततेने पाहिली, मनापासून धन्यवाद.